15 जुलैपासून निवली तरोडा बससेवा सुरू. 15 वर्षांच्या प्रतीक्षेला अखेर पूर्णविराम. माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांच्या मागणीला यश. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील निवली तरोडा येथील 15 वर्षांनंतर एसटी बससेवा 15 जुलैपासून सकाळी सुरू होणार आहे. वणी भालर मार्गावर धावणाऱ्या या बससेवेमुळे ग्रामीण नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. ही सेवा पुन्हा सुरू करण्यासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. त्यांच्या प्रयत्नांना यश आल्याने परिसरात समाधान व्यक्त होत आहे.
मी बबन वाटेकर, सरपंच निवली. आज गेल्या 4 महिन्यापासून विजूभाऊ पिदुरकर यांच्या सहकार्याने आम्ही ST बसला वारंवार निवेदन देऊन ते सातत्याने विजूभाऊच्या प्रयत्नामुळे आज आम्हाला बस सेवा सुरू करण्यासाठी आज परत आम्ही निवेदन दिलं आणि उद्यापासून आपल्याला निवली ते वणी ते तरोडा ही बस सेवा सुरू होत आहे. याच्यामध्ये विजूभाऊचं पूर्ण सहकार्य आहे आणि विजूभाऊच्या सहकार्याने आपल्याला उद्यापासून बसची सेवा मिळत आहे.
वणी तालुक्यामध्ये अत्यंत खनिजाने संपन्न असणारा भाग म्हणजे भालर, निवली, लाठी, बेसा, तरोडा, सुंदरनगर, निलजई, बेलोरा या भागामध्ये मागील अनेक वर्षापासून बससेवा सुरू नसल्यामुळे येथील विद्यार्थी, नागरिक, दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक आणि महिला 50% सवलत असताना, मुलींना मोफत प्रवास सवलत असतानाही याचा लाभ मिळत नव्हता. याकरिता या भागातील नागरिक वारंवार ही बससेवा सुरू व्हावी यासाठी मागणी करत होते. यासाठी आम्ही आगार व्यवस्थापक वणी व जिल्हा वाहतूक अधिकारी परिवहन विभाग यवतमाळ यांच्याशी सातत्याने या ठिकाणी पत्रव्यवहार केला आणि या उन्हाळ्यामध्ये या रस्त्याची पाहणीसुद्धा आगार विभागाकडून तपासणी करण्यात आली. भालर, लाठी, बेसा, निवली, तरोडा, निलजई, सुंदरनगर, बेलोरा, घुग्घुस या मार्गावरून 8 गावं येतात आणि 8 गावातील विद्यार्थी, नागरिक यांना चंद्रपूर आणि यवतमाळमधल्या वणी तालुकाच्या ठिकाणी शालेय व शासकीय कामकाज, बाजारपेठ, छोटे उद्योजक या सर्वांसाठी उपयोगी होणारी ही बससेवा आहे. या मागणीला आज यश आलं आणि आगार व्यवस्थापक मुळेवाड मॅडम यांनी आज कबूल केलं आहे की त्यांनी तसा आम्हाला शब्द दिला होता की आषाढी वारी पंढरपूरची झाल्यावर आम्ही लवकरच या ठिकाणी बस सुरू करू, परंतु तो मुहूर्त निघत नव्हता. परत त्यांना निवलीचे सरपंच बमनराव वाटेकर, सेलूचे सरपंच उमेशभाऊ आसुटकर, निळकंठजी ढांडे, गणेशजी मत्ते, या ठिकाणी सुभाषजी नक्षीने हे सर्व पालक आणि सहकारी सरपंच मुडेवार मॅडमला भेट दिली असता त्यांनी आम्हाला मान्यता दिली की उद्या सकाळी 9 वाजता आणि सायंकाळी 5 वाजता या दोन वेळामध्ये आम्ही प्रायोगिक तत्वावर भाल्लर टू बेलोरा घुग्घुस हा रस्ता असताना आम्ही प्रथमतः भाल्लर ते तरोडा या गावापर्यंत प्रायोगिक तत्वावर बस सेवा उद्यापासून सुरू करतोय आणि त्यानंतर मात्र निलजई बेलोरा घुग्घुस हा मार्गसुद्धा या ठिकाणी वाढवून देण्यात येईल असे सांगितले. आज खऱ्या अर्थानं या 8 गावातील विद्यार्थ्यांना या रस्त्यावरून वणी आणि घुग्घुस या दोन्ही ठिकाणी जाण्यासाठी सुविधा हळूहळू या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. उद्यापासून विद्यार्थी आणि नागरिक यांना बससेवा उपलब्ध होत असल्यामुळे परिसरामध्ये आनंद आहे. सरपंचांनी सुद्धा याबद्दल आनंद व्यक्त केला. मी आगार व्यवस्थापकांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि पुढचा प्रवास निलजई बेलोरा घुग्घुस हा सुद्धा सुरू करण्यासाठी सातत्याने तालुका आणि जिल्ह्याचे परिवहन अधिकारी यांच्याशी संपर्क साधून हा एक प्रश्न लवकरच आम्ही या ठिकाणी मार्गी लावू.
भाऊ, मला एक सांगा की ही जे बस सुरू होत आहे, त्या बसचा गरीब विद्यार्थ्यांना त्याचा का फायदा राहणार आहे?
प्रामुख्यानं ITIमध्ये शिकणारे विद्यार्थी आहे, शाळा महाविद्यालयात शिकणारे विद्यार्थी आहे, पॉलिटेक्निक या करणारे जे विद्यार्थी आहे, वणी शहरात खोली करून ते राहू शकत नाही, आर्थिकदृष्ट्या ते परवडणार नाही, अशा सर्व गरीब गरजू विद्यार्थ्यांना या शालेय बसचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आणि शिकण्याची ओढ या ठिकाणी गावावरून ये जा करत असल्याने मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि मुलीच्या शिक्षणात सुद्धा बससेवा सुरू झाल्याने मोठी वाढ होऊ शकते.
प्रवेश देणे सुरू आहेत. NBSA arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम BA BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम BA BCom Com life long learning and extension certificate course in cashier Tally DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.